आज आपण करूया गवारीच्या शेंगाची भाजी. गवारीच्या शेंगाच्या भाजीला लागणारं साहित्य: लसूण घेतला, जिरा, एक मिरची घेतली, कोथिंबीर आणि थोडंसं आलं घेतलं. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी वाटण करून घेतला. बघा, मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता आपण भाजून घेऊया. बघा, अशा प्रकारे शेंगदाणे मी लालसर भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे मी भाजून घेतलेले होते, ते खलबत्त्यात कुटून घेऊया. बघा, खलबत्त्यात मी अशा प्रकारे शेंगदाणे जाडसर कुटून घेतलेले आहेत. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आपण वाटण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. सर्व मसाले टाकून घेऊया. अर्धा चमच हळद, 1 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर, आणि एक टोमॅटो बारीक चिरलेला होता, तो टोमॅटो पण टाकून घेऊ. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि गवारीच्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतल्या, त्या पण टाकून देऊया. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून 2 मिनिटं आपण वाफेवर शिजवून घेऊया. बघा, 2 मिनिटं झालेले आहेत, तर भाजी फिरवून घेऊया. अर्धा ग्लास पाणी टाकून घेते भाजी शिजण्याकरता. झाकण ठेवून 5 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. बघा, आपली भाजी शिजली का बघूया आपण. आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे. आता आपण त्याच्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. 2 मिनिटं झालेले आहेत. आपली भाजी खाण्याकरता तयार आहे.